सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 418. न लगे मरावे ऐसा ठाव दिला देवे. न लगे मरावे ऐसा ठाव दिला देवे. माझ्या उपकारासाठी वागविला म्हणू कंठी. माझ्या उपकारासाठी वागविला म्हणू कंठी. घरी दिला ठाव अवघा सकळही वाव. घरी दिला ठाव अवघा सकळही वाव. तुका म्हणे एके ठाई केले माझे तुझे नाही. तुका म्हणे एके ठाई केले माझे तुझे नाही. न लगे मरावे ऐसा ठाव दिला देवे. अर्थ स्वतःबद्दल महाराज म्हणतात, जेथे मरण नाही अशा पदाची देवाने मला देणगी दिली आहे. ज्याचे असे माझ्यावर उपकार असल्यामुळे मी त्याला माझ्या कंठात धारण केला आहे. हरीने आपल्या पूर्ततेच्या घरी मला आश्रय दिला, त्यामुळे बाकी सर्व पोकळ वाटू लागले. देवाने त्याचे आणि माझे असे व्यक्त केले की तेथे माझे आणि तुझे ही भाषाच नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 419. नाही लाग माग न देकसे झाले जग. नाही लाग माग न देखेसे झाले जग. आता बैसोनिया खावे दिले आयते या देवे. आता बैसोनिया खावे दिले आयते या देवे. निवारिले भय नाही दुसऱ्याची सोय. निवारिले भय नाही दुसऱ्याची सोय. तुका म्हणे काही बोलायाचे काम नाही. तुका म्हणे काही बोलायाचे काम नाही. नाही लाग माग न देखसे झाले जग. अर्थ भगवंताची कृपा आपल्यावर कशी होते आहे हे सांगताना महाराज म्हणतात, ज्या पदाच्या ठिकाणी जाण्यास मार्ग नाही आणि कोणाचा प्रवेशही होत नाही अशा ठिकाणी हरीने मला ठेवून घेतले आणि जग भासणारच नाही असे केले. अशी ही आयती स्वरूप देणगी देवाने दिल्यामुळे आता मी जागच्या जागीच बसून तो आनंद उपभोगतो. त्या ठिकाणी भय मुळीच नाही, कारण भयाचे मूळ म्हणजे दैत्य, त्याचा तेथे संबंधच येत नाही. आता बोलण्याचे कामच उरले नाही. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 420. तुझा दास मज म्हणती अंकित, अवघे सकळीक लहान थोर. तुझा दास मज म्हणती अंकित, अवघे सकळीक लहान थोर. हेची आता लागे करावे जतन, तुझे थोरपण तुज देवा. हेची आता लागे करावे जतन, तुझे थोरपण तुज देवा. होऊनी निर्भर राहिलो निश्चित, पावन पतित नाम तुझे. होऊनी निर्भर राहिलो निश्चित, पावन पतित नाम तुझे. करिता तुझ होय डोंगराची राई, न लागता काही पात्या पाते. करती तुझ होय डोंगराची राई, न लागता काही पात्या पाते. तुका म्हणे तुज आहे ते अशक्य, तारिता मशक मज दीना. तुका म्हणे तुज काय ते अशक्य, तारिता मशक मज दीना. तुझा दास मज म्हणती अंकित, अवघे सकळीक लहान थोर. अर्थ, देवाशी महाराज हितगुज करत आहे. हे देवा, मी तुझा अंकित दास आहे असे सर्व लहान थोर म्हणत आहेत. देवा, आता तुला हा आपला मोठेपणा राखला पाहिजे. पतित पावन असे तुझे नाव आहे हे जाणून मी निश्चितपणे राहिलो आहे. तुझा पराक्रम असा आहे की पापणी लावते ना लावते तेवढ्यात तू डोंगराची राई करशील, मोठे पापही नष्ट करशील. मी तर एखाद्या मशकाप्रमाणे क्षुल्लक आहे, दीन आहे. असे असताना मला तारणे तुला शक्य आहे का? सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 421. आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी ये वास. आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी ये वास. तुहा देवाचाही देव काय कळीकाळाचा भेव. तुहा देवाचाही देव काय कळीकाळाचा भेव. वेद जया गाती श्रुती म्हणती नेती नेती. वेद जया गाती श्रुती म्हणती नेती नेती. तुका म्हणे निज रूपडे तत्वबीज. तुका म्हणे निज रूपडे तत्वबीज. आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी ये वास. तुहा देवाचाही देव काय कळीकाळाचा भेव.
अर्थ विठ्ठलाबद्दल महाराज म्हणतात, आम्ही ज्याचे दास आहोत तो पंढरपूरला राहतो. हा पांडुरंग सर्व देवाचाही देव आहे. मग आम्हाला काळाची काय भीती? त्या पांडुरंगाचे वर्णन वेद करतात आणि श्रुती म्हणतात. आम्हाला कळत नाही म्हणून त्या माघारी फिरतात. बीज तत्व जे आत्मस्वरूप तेच पांडुरंगाचे रूप आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 422. भक्तवत्सल दीनानाथ तिलोकी ज्याशी मात. भक्तवत्सल दीनानाथ तिलोकी ज्याची मात. तुहा पुंडलिकासाठी आला उभा वाळवंटी. तुहा पुंडलिकासाठी आला उभा वाळवंटी. गर्भवास कहरी अंबरीशाच्या कैवारी. गर्भवास धरी अंबरीशाच्या कैवारी. सकळा देवाधिष्ठान एका मंत्राशी कारण. सकळा देवाधिष्ठान एका मंत्राशी कारण. तुका म्हणे ध्यानी ज्याशी ध्यातो शूळपाणी. तुका म्हणे ध्यानी ज्याशी ध्यातो शूळपाणी. भक्तवत्सल दीनानाथ तिही लोकी ज्याशी मात. भक्तवत्सल दीनानाथ तिही लोकी ज्याशी मात. तुहा पुंडलिकासाठी आला उभा वाळवंटी. अर्थ विठ्ठलाचे वर्णन करताना महाराज म्हणतात, जो देव भक्तवत्सल आणि दीनांचा नाथ आहे अशी त्याच्याविषयी त्रैलोक्यात कीर्ती आहे. तोच हा देव पुंडलिकाकरता वाळवंटात उभा राहिला आहे. त्याने अंबरीशाचा कैवार घेऊन त्याच्यासाठी गर्भवास पत्करला. तो सर्व देवाचा आधार आहे, म्हणून त्याच्या एका नामस्मरणाने सर्व सिद्धी होते. या देवाचे नित्य ध्यान शूलपाणी शिव एकाग्रतेने आपल्या चित्तात करतो. एवढा मोठा श्रेष्ठ आहे. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.